नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणुकीची रणधुमाळी आता ऐन रंगात यायला लागलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्षात एक पप्पू आहे. पप्पू म्हणजे कुठं काय बोलावं, कधी बोलावं आणि किती बोलावं हे न समजणारा. त्याचप्रमाणे कुठंपर्यंत टीका करावी, किती करावी आणि अंगलट येणारी करू नये असं न समजणारा. तर ही झाली पार्श्वभूमी. सहज अशी एक कल्पना आली की विरोधी आघाडीमध्ये, म्हणजे सत्ताधारी जे आहेत भाजपवाले, त्यांच्या विरोधी आघाडीमध्ये भरपूर पप्पू आहेत आणि भाजप किंवा संघ परिवार अशी एक आज्ञा देईल किंवा आदेश देईल की त्यांच्या पप्पूंना सगळीकडे फिरवा, म्हणजे आपोआपच आपली मतं वाढतील, अशी काहीतरी ही कल्पना आहे. ऐका तर, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे पप्पूंना फिरवा रे, आघाडीची जिरवा रे. पप्पूंना फिरवा रे, आघाडीची जिरवा रे. घमंडी आघाडीतील प्रत्येक पक्षात पप्पू आहे, नाहीतर पप्पूच्याच तालमीतला उडाण टप्पू आहे. तोंड सुटेल तसं बोलतात, वाटेल ते बरळतात. नेत्यांच्या डोळ्यापुढं दिवसा काजवे तरळतात. काँग्रेसचे वडेट्टीवार पटोले पक्ष घालतात गाळात. ऐका, काँग्रेसचे वडेट्टीवार पटोले पक्ष घालतात गाळात. मातोश्री झाली उद्ध्वस्त उद्धवजींच्याच काळात. जितुद्दीन ताईमुळं घड्याळ गेलं होळीच्या जाळात. तुरुंगामध्ये डांबलेल्यांचा निम्मा जीव तर बाळात. रडत राऊत सभा गाजवेल तेवढं युतीच्या फायद्याचं. आचारसंहिता मात्र पाळा, राज्य आहे कायद्याचं. विरोधी पप्पूंचा तांडा राज्यात सगळीकडं फिरवा रे. तुडुंब गर्दी करा, गनिमी काव्यानं आघाडीची जिरवा रे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.